Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हिराज श्री राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत मुंबईचा शशांक वाकडे हिराज श्री पुरस्काराचा मानकरी. इचलकरंजी येथील महापालिकेच्या विठ्ठलरामजी शिंदे शाळेच्या मैदानावर आकर्षक विद्युत रोषणाईसह भव्य स्टेजवर अत्यंत उत्साही वातावरणात झालेल्या राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत मुंबईचा शशांक वाकडे हा हिराज श्री पुरस्काराचा मानकरी ठरला, तर विश्वनाथ बकाली, सांगली हा उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. Indian Bodybuilder Federation, Maharashtra Bodybuilding Association, New Kolhapur District Bodybuilding Association यांच्या मान्यतेने विविध नऊ गटात झालेल्या या स्पर्धेत महाराष्ट्र आणि सीमा भागातील 250हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. माजी आमदार प्रकाश आवाडे, सेलिब्रिटी ट्रेनर मनीष अडविलकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री हनुमानाच्या मूर्तीपूजन करून या स्पर्धेला प्रारंभ झाला. यावेळी धनंजय माने, दीपक माने, बाळासाहेब माने, राजू बोंद्रे, प्रकाश मोरबाळे, सतीश मुळीक उपस्थित होते. स्पर्धकांनी संगीताच्या तालावर आपली पिळदार शरीरयष्टी सादर केली. यामध्ये 55 किलो वजनी गटात अवधूत निगडे, कोल्हापूर, 60 किलो वजनी गटात नितेश कोळेकर, ठाणे, 65 किलो वजनी गटात नितीन म्हात्रे, ठाणे, 70 किलो वजनी गटात पंचकिशरा लोणार, सोलापूर, 75 किलो वजनी गटात सीमा भागातील प्रताप कलकुंद्रीकर, 80 किलो वजनी गटात राहुल क्षेत्रे, ठाणे, 85 किलो वजनी गटात विश्वनाथ बकाली, सांगली यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर झालेल्या खुल्या गटात मुंबईचा शशांक वाकडे हा हिराज श्रीचा मानकरी ठरला, तर मेन्स फिजिक स्पर्धेत युवराज जाधव, कोल्हापूर याने प्रथम क्रमांक पटकावला. ॲडव्होकेट सचिन माने, डॉक्टर प्रशांत मदने, सुजय शेळके, महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सचिव राजेंद्र चव्हाण, शरद मारणे, राजेश वडाम, प्रभाकर कदम यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते हिराज श्रीचा मानकरी शशांक वाकडे, उपविजेता विश्वनाथ बकाली, most improved body builder Nitesh Kothekar, best music poser Nilesh Wadekar यांना पुरस्कार देण्यात आले. स्पर्धा पाहण्यासाठी आमदार राहुल आवाडे, माजी नगरसेवक राहुल खंजिरे, संत बाळूमामा मंदिराचे विश्वस्त पपू हेरवाडकर मामा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील 50 अधिकृत पंच उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी शिवशाही फाउंडेशन, हिराज हेल्थ अँड फिटनेस सेंटरच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या स्पर्धा पाहण्यासाठी युवा वर्गासह शौकीनांनी मोठी गर्दी केली होती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.